एवं व्रतस्वप्रिय नाम कीर्त्या. कशाने चित्त द्रवीभूत झालं? कवी महाराज सांगतात, एवं व्रत स्वप्रिय नाम कीर्त्या. एवं व्रत म्हणजे आत्ता जे सांगितलंय ते त्याने व्रत घेतलं, नामस्मरणाचं व्रत घेतलं, कीर्तनाचं व्रत घेतलंय. व्रत शब्दाचा अर्थ आहे नियम. नित्य नियम नामी ते प्राणी दुर्लभ. काहींचा नियम असतो, नियमाला खूप महत्व आहे. सकाळी उठलं की काही जण काकडा करतात. सुरुवातीला काही दिवस आपल्याला नियम चालवावा लागतो, काही दिवसांनी नियम आपल्याला चालवतो. बरं का किशोर महाराज? काही दिवस नियम आपल्याला चालवावा लागतो, पण काही दिवसानंतर नियम आपल्याला चालवतो. काही दिवस मोबाईल आपल्याला चालवावं लागतं, पण नंतर मोबाईल आपल्याला चालवतो. नियमामध्ये फार शक्ती असते. तुम्ही प्रयत्न करून बघा. एक 12 वर्ष रोज संध्याकाळी हरिपाठ म्हणायचं, 6 ते 7 आपला एक ठरवायचा टायमिंग. समजा 6 ते 7 हरिपाठ ठरला रोज. 12 वर्ष जर न चुकता तुम्ही हरिपाठ केला तर त्या हरिपाठाच्या वेळेस नंतर पुढे काहीच विघ्न येणार नाही. तुम्ही न म्हणता हरिपाठ होणार. काळाची सुद्धा शक्ती नाही त्या हरिपाठाच्या वेळेस तुम्हाला येऊन न्यायची. नियमात फार शक्ती असते. तो नियम सगळं करतो मग. म्हणून आपल्याकडे 12 वर्ष म्हणतात ना, 12 वर्ष सप्ताह चालू ठेवा, मग पुढं चालू राहील आपण. एक तर पूर्ण झालं. एवं व्रतस्वप्रिय नाम कीर्त्या. आपल्याला प्रिय असलेलं नाव कीर्तन ते करायला लागल्यानंतर मग त्याने द्रुत चित्त होतं.